TIRANGA NEWS मध्ये आपले मनःपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
रक्षाबंधन हा सण आपल्याकडे भारतीय संस्कृतीच्या प्रमुख सणामध्ये साजरा करण्यात येतो. भाऊ बहिणीचा स्नेह, प्रेम आणि उत्साह अशा मिश्रित भावनांचा हा सण आहे. त्यामुळेच हा अर्थ लक्षात घेता या दिवशी प्रेमाचा रेशमी धागा आपल्या कर्तबगारी भावाच्या मनगटावर बांधून त्याच्याकडून रक्षणाचे वचन अर्थात रक्षणाचे अभय घेणे अशी ही अप्रतिम प्रथा आहे. आपण अनेकदा पाहतो की बऱ्याचदा बहिणी मोठी असते, ती आपल्या भावाचे रक्षण करते, ती स्वतःचे संरक्षण करण्यासाठीही समर्थ असते. पण स्त्री कितीही कमावती मोठी असली तरीही तिच्या भावावर असणारा विश्वास या राखीमधून दिसून येतो. यामध्ये तिच्या दुबळेपणा नाही तर तिचा तिच्या भावाच्या कर्तृत्वावर जास्त विश्वास असतो आणि हेच त्याच्या नात्यातील आपलेपण जपण्यासाठी राखी पौर्णिमा साजरी करण्यात येते. या नात्यामागची हीच खरी पवित्र भावना आहे. त्यामध्ये कोणतीही फसवणूक नाही. भावा बहिणीचे नाते हे भांडणाचे खोडीचे तरीही तितक्याच प्रेमाचे असल्याने हा केवळ धागा नसून त्या धाग्याला नात्याचे महत्त्व आहे. या नात्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. असा हा रक्षाबंधनाचा दिवस जगभरात साजरा करण्यात येतो. इतकंच नाही तर काही ठिकाणी नोकर आपल्या मालकांना आणि गरीब लोक आपले पोषण करणाऱ्या धनवंतांनाही राखी बांधून हा सण साजरा करतात. त्याचाच एक भाग म्हणून बेलापूर या ठिकाणी दरवर्षी बेलापूर परिसरातील महिला आपल्या रक्षणकर्त्या बंधू भावाला, ज्याला आपण पोलीस दादा म्हणून ओळखतो, यांना कुठलाही सण उत्साहात आपल्या परिवारासोबत वेळ घालवता येत नाही. अशा भावांना रक्षाबंधनाचे बंधन घालून आपल्या बहिणी व परिवाराची कमतरता पूर्ण करण्याचे काम या महिलांकडून केले जाते. ही परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून बेलापूरकरांनी जोपासून ठेवली आहे.
रक्षाबंधन बहिणीला भावाने आपलं रक्षण करावं याकरिता बहीण भावाला राखी बांधत असते आणि हेच बहीण भावाच्या प्रेमाचं प्रतीक म्हणून आपण रक्षाबंधन साजरा करतो. आणि त्याचबरोबर गेल्या 7-8 वर्षापासून जो दादा असतो, आपण बहीण भावाला दादा म्हणते आणि आता आपलं रक्षण करणारा आपल्या गावामध्ये आणखी एक दादा आहे, तो म्हणजे पोलीस दादा. आणि पोलीस दादा 24 तास आपलं रक्षण करतो. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, काही असलं तरी त्यांची गस्त चालू असते. आपल्या संरक्षणाकरता ते सतत तैनात असतात. म्हणून साहेब, आम्ही गेल्या 7-8 वर्षापासून बेलापूर पोलीस स्टेशनमध्ये आमच्या गावातील मान्यवर महिलांच्या हस्ते सर्व पोलीस बांधवांना, तसेच महावितरणचे असतील तर महसूलचे असतील, तलाठी असतील आणि ग्राम विकास अधिकारी असतील, यांना सर्वांना इथे बोलून राख्या बांधतो की आपण जी सेवा करता अशीच सेवा आपण आमची करत राहावं आणि आपला आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहावा, हीच या मागची आमची भावना आहे. आणि या कार्यक्रमाला अचानक निमंत्रण दिले, एका दिवसात कालच नियोजन केलं. वास्तविक ते हा कार्यक्रम आपल्याला रक्षाबंधन दिवशीच आपण करत असतो, परंतु रामगिरी महाराज इथं आले होते, बंदोबस्त होता. साहेबांनी विनंती केली आपण कार्यक्रम उद्या करू किंवा परवा करू, त्यानुसार आपण हा धावपळीत कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि थोड्याशा विनंतीला मान देऊन आपण सर्वजण आज उपस्थित राहिला त्याबद्दल मी
सर्व भगिनी बंधूंनो, एक परवा रक्षाबंधन झालं. दादांनी त्या दिवशी आमची चर्चा झाली होती की साहेब आपल्याला असा असा कार्यक्रम करायचा आहे. आमचे 2-3 दिवस थोडे गडबडीत असल्यामुळं आजच्या दिवशी आम्ही थांबवलं. म्हणजे तो दिवस असा होता की पोलिसांना ठीक आहे, आम्हाला मान्य आहे की आम्ही घरी आमच्या बहिणीपर्यंत जाऊ शकत नाही, परंतु त्या दिवशी म्हणजे ह्या बहिणींपर्यंत पण आम्ही येऊ शकलो नाही. परंतु तुम्ही जो हा उपक्रम राबवला तर खरंच मला म्हणजे ते खूप आनंद वाटतो. माझ्या सर्व सहकाऱ्यांना पण त्याबद्दल खूप आम्हाला म्हणजे आदर आहे तुमचा. दुसरी गोष्ट, मगाशी तुम्ही सांगितलं की या बहिणींना पोलीस स्टेशनला यायला भीती वाटते. तुम्ही भाऊ म्हणून आम्हाला राखी बांधायला आलाय, ते तुमचं माहेर आहे. ईश्वर करो तुमच्यावर म्हणजे काही असं पोलीस स्टेशन काही समस्या घेऊन यायची वेळ येणार नाही, पण काही थोडंफार वाटलं तरी इथं माहेरी ज्या हक्काने तुम्ही जातात त्याच हक्काने इथं या. मी असो, माझे सर्व सहकारी असो, तिथं तुम्हाला पुरेपूर एक भाऊ म्हणूनच आधार भेटेल, भाऊ म्हणूनच हे भेटेल, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो. विषय राहील, दादा बोलले होते मगाशी की निगेटिव्ह गोष्टींना खूप प्रसिद्धी दिल्या जाते. आपलं लक्ष खरं आहे की निगेटिव्ह गोष्टींकडे खूप केलं जातं. तर मला मग दादांनी सांगितलं की एक पंथी जवानांसाठी म्हणा किंवा हा उपक्रम तुम्ही 7-8 वर्षापासून राबवताय, तर आज समाजात निगेटिव्ह भरपूर असेल, आपण त्याच्याबद्दल चर्चा करतो, पण जे काही पॉझिटिव्ह घडत असेल असे घडवणारे पण तुमच्या बेलापूरवासियांसारखे बरेचसे लोक आहेत, त्यांच्यामुळेच समाजात जे पण चांगलं काहीतरी घडतंय आणि अजून भविष्यात घडणार आहे तर ह्या लोकांमुळेच घडतंय. आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून देऊन, खांद्याला खांदा लावून भविष्यात पण आपण हे असं वाढवत राहू, त्यांना खूप मदत करून असे चांगले चांगले उपक्रम सर्व समाज एकत्र आणून समाजाची प्रगती कशी होईल या दृष्टीने पण आपण उपक्रम राबवू. तुम्ही आज हा उपक्रम राबवला त्याबद्दल खरंच मला खूप आनंद वाटला. असे तुमच्यासारख्यांची कौतुकाची थाप पाठीवर पडली तर बहिणींचं रक्षण तुम्ही राखी बांधली नाही बांधली तर आमचं कर्तव्यच आहे ते, परंतु त्याला एक भावनेचा जी जोड तुम्ही दिली त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचा आभार मानतो.
सर्व बंधू भगिनी, मला कालच देसाई साहेबांनी आमंत्रण दिलं आणि कळवलं की असा असा उपक्रम असतो, आम्ही दरवर्षी घेतो. आणि त्यांनी त्यांच्या भाषणात पण सांगितलं की सर्व महिला भगिनी ह्या जे काही सरकारी सेवेत काम करणारे कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना राखी बांधतात. आम्ही खरंच बंधनात आहोत. राखी बांधणं म्हणजे फक्त काय, फक्त राखी बांधून विषय संपणारा नाही आहे. बहीण भावाचं जे समजून घेण्याचं नातं आहे तसं महिला भगिनी यांनी सुद्धा सर्व कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना समजून घेणं आणि एकमेकांमध्ये समन्वय ठेवून काम करणं आणि तुमच्या गावाची देशाची प्रगती मार्गी लावणं हा फार महत्त्वाचा विषय आहे. आता पॉझिटिव्ह गोष्टी सांगायच्या म्हटलं, आमच्या कंपनीमध्ये PM solar एक योजना चालू आहे की सर्वांनी जर घेतला तर त्याचा फायदा भरपूर आहे. आताच झाडं लावण्याचं जसं देसाई साहेबांनी सांगितलं तसं 1 किलोवॅटचं जर सोलर तुम्ही घेतलं तर जवळजवळ 6 झाडं तुम्ही दरवर्षी लावाल एवढं पोल्युशन कंट्रोल आपण करू शकतो. आणि एक्सेस झालेली लाईट जी आहे ती महावितरण परत तुमच्याकडनं घेणारी आहे. त्याला सबसिडीसुद्धा शासनाने आता मंजूर केलेली आहे. 1 किलोवॅटला 30,000 रुपये सबसिडी आहे, 2 किलोवॅटला 60,000 आहे आणि 3 किलोवॅटच्या पुढं 78,000 आहे. साधारणतः 3 किलोवॅटला 2 लाख रुपये खर्च येतो. म्हणजे हा एकंदरीत चांगला उपक्रम आहे. त्याचा सर्वांनी ज्याला ज्याला शक्य आहे त्यांनी लाभ घेऊन शासनाला तर मदत करायचीच आहे, देशाला मदत होणारी आहे आणि एकंदरीत इनडायरेक्टली पोल्युशनला पण मदत होणारी आहे. दुसरी गोष्ट, वीज चोरीचा प्रकार हा आपल्याकडे भरपूर होतो. वीज ही गोष्ट अशी की ती फुकटात वाटण्यासारखी नाहीच आहे आणि सेव्ह करता येणारी पण नाही आहे. ती जशी जनरेट होते तशी वापर करणं फार महत्त्वाचं आहे. तर प्रत्येकाला एक विनंती आहे की मग जिथं जिथं आपल्याला वीज चोरी दिसेल त्या लोकांना तुम्ही कायदेशीर सगळ्या गोष्टी आम्ही करू शकाल की त्याच्यामध्ये ग्राहकांचाही सहभाग असणं फार महत्त्वाचं आहे. त्या गोष्टी तुम्ही जर सहकार्य करून टाळलात तर आम्हाला त्याचं सहकार्य होतं. आधीच सर्वांना गडबड आहे, त्याच्यामुळे तुमच्या कार्यक्रमाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आमच्याकडनं जर काही भविष्यात काही चुका वगैरे होत असल्या तर त्या आम्हाला लक्षात आणून देणंही बहिणींचं कर्तव्य आहे. आज ग्राहकांचं तर आहेच सर्वांचं, तर बहिणींचं पण कर्तव्य आहे. तर एवढं 2 शब्द बोलून मी माझं.
उपस्थित असलेले आमचे PI साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले शरदराव नवले, वाणी साहेब, सरपंच स्वातीताई आणि ज्यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम घेण्यात आला ते पत्रकार देविदासजी देसाई, बेलापूर उमरीचे मुरलीधर साहेब, त्यांचे सर्व सहकारी, माझे मित्र प्रसाद खरात, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, सर्वप्रथम देसाई साहेब, मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो की तुम्ही हा स्तुत्य कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे जवळजवळ 7-8 वर्ष झाले हा कार्यक्रम घेताय. सर्वप्रथम मी आपलं मनापासून अभिनंदन करतो की आपण बेलापुरात वेगवेगळे सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रमात सदैव अग्रेसर राहतात. साहेब, एक दिवा पंथी एक पंथी जवानांसाठी हा देखील एक कार्यक्रम देसाईंची संकल्पनेतून केला गेलेला आहे. त्यानंतर आरोग्य सेवकांचा सुद्धा आपण एक मोठा सन्मान कोविडच्या काळात आपण केला.
आणि या निमित्ताने, आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावातल्या विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिला भगिनी आज उपस्थित आहेत. सगळ्यात अजून एक कार्यक्रमाचा एक चांगलं फलित या निमित्ताने होत असेल तर ह्या महिलांना पोलीस स्टेशन पर्यंत येण्याची हिंमत या कार्यक्रमानिमित्त होती. तसं पोलीस स्टेशनला यायला महिला घाबरतात, रस्त्याने जाताना सुद्धा इकडे बघायला नको अशी एक साधारण एक महिलांची धारणा असते. पण या निमित्ताने आपल्यासारख्या अधिकाऱ्यांची, गावातल्या पोलीस अधिकाऱ्यांची त्यांची ओळख होती. आता वाणी साहेबांची ओळख झाली, आता लाईट गेल्यावर या सगळ्या भगिनींना वाणीदादा आठवणार आहे. त्यामुळं हा आपण जो कार्यक्रम करतात तो खरंच एक कौतुकास्पद कार्यक्रम आपण घेत असतात. मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. सर्व महिलांना राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो आणि PI साहेबांचे विशेष आभार मानतो की बेलापुरात आल्यापासून, साहेब तुम्ही आल्यापासून एक चांगल्या प्रकारची शांतता आणि कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झालेली आहे. याबद्दल देखील आपलं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि संयोजकांनी बोलण्याची संधी दिली.
आदरणीय व्यासपीठ, देशमुख साहेब, वाणी साहेब, माझे चुलते शरद नवले साहेब, त्याचप्रमाणे माजी सरपंच भरतभाऊ आणि उपस्थित असणारे माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधुवर्ग, आजच्या या कार्यक्रमाबद्दल रक्षाबंधनाचा खरोखर खूप चांगला त्यांनी उपक्रम राबवत आहेत की ज्याप्रमाणे भरतभाऊ म्हटले की खरोखर महिला घाबरतात पोलीस स्टेशनला यायला. आमचा आता जी चर्चा चालली होती त्याच्यात पण हे दिसत होतं की भीती वाटते खरोखर. आणि सकाळी माझ्या मुलीला मी सांगितलं होतं की आज आम्ही पोलीस स्टेशनला मी जाणार आहे पोलीस लोकांना राखी बांधायला त्या मामांना सर्व. तर ती मला म्हटली की काय गिफ्ट भेटणार आहे. आजची कन्सेप्ट अशी झालेली आहे मुलांमध्ये, आजच्या जे आहे जनरेशन, की गिफ्ट म्हणजे गिव्ह अँड टेक, घ्या आणि द्या. परंतु खरं आधी होतं की रक्षाबंधन आधी पाळला जायचा की रक्षण करणं, मला मी चालले कुठे काही झालं तरी. आणि हे आपले जे सर्व पोलीस लोक आहेत म्हणजे आज आपल्यासाठी म्हणजे अभिमानाची आणि सन्मानाची गोष्ट आहे की ते आपल्यासाठी आज उभे आहे आणि घरी नसताना खरोखर त्यांच्या म्हणजे सणाला, रक्षाबंधनाच्या सणाला ते घरी नसतात आणि ह्या उपक्रमाद्वारे आपण त्यांची ती कमी देखील भरून काढणार आहे. आणि देसाई काका, पुढच्या वेळेस आपण मोठा कार्यक्रम घेऊया गावाच्या स्तरावर की जेणेकरून अधिक माझ्या माता बहिणी येतील इथे आणि हा उपक्रम आपण राबवू. आपण हा जो उपक्रम केला त्याबद्दल मी खूप खूप आपले आभार मानते आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देते आणि मी थांबते. आणि
काल कितीही बदलला असला तरीही आजच्या काळात भावा बहिणींच्या या प्रेमाच्या रक्षाबंधन या सणाचे महत्त्व कायम आहे. याविषयी तिरंगा न्यूजने घेतला स्पेशल रिपोर्ट.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अनेकांना फॉरवर्ड करा. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्याकरिता आजच संपर्क करा 9665448898.